बाप हा मेल्यावरच कळतो ना. आम्हाला काय वाटतं, रायगड मोठा आहे, महाराज मोठे आहेत म्हणून रायगड मोठा आहे. महाराज प्रतापगडावर जरी असले तर रायगडावर कधी कोण आक्रमण करत नाही. महाराज गेल्यावर रायगडावर आक्रमण आहे. रायगड म्हणजे मुलगा आहे, महाराज म्हणजे वडील आहे. वडील कुठेही असू दे, मुलावर कधी काही संकट येत नाही, बाहेरच्या बाहेर जातं. जसे वडील जातील अकरा दिवशी गोत्रातल्या लोकांपासून सगळे चालू होतात. ह्यासाठी म्हणून म्हणतात की आपल्याकडे वडील गेल्यावरच कळतात की वडील काय होते. बायकोचं दुःख कधीपर्यंत? नवीन बायको मिळेपर्यंत. मुलाचं दुःख नवीन गर्भधारणा होईपर्यंत. वडिलांचं दुःख दहा दिवस. अकरा दिवशी तुम्ही असं म्हणू शकत नाही, अरे वडील गेले, वडील गेले, वडील गेले. तुम्हाला उभं राहायचंच आहे कुटुंबासाठी. आईचं दुःख पदोपदी, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आई हे दे ग, ते दे ग, आम्ही मागतोच ना.